Hello,
Hello,
good afternoon sir, मी साक्षी बोलते एच डी एफ सी बँकमधून.
हा बोला.
सर, सध्या starting rate of interest थर्टीने business loan provide करतोय सर.
काय झालं?
Processing fees business loan provide करत आहोत सर. आपल्याला रिक्वायरमेंट आहे का सर बिझनेस लोनची?
अं, हो, कितीपर्यंत देऊ शकाल तुम्ही?
सर, मॅक्झिमम सर, आपल्याला रिक्वायरमेंट कितीची आहे?
मला साधारण साडेतीनशे कोटी.
हो का?
हां.
ओके सर, आपला टेन्युअर किती आहे सर? टर्नओव्हर
काय?
टर्नओव्हर किती आहे सर आपला?
माझा काय जास्त नाही आहे.
हम्म, मग कसं भेटेल सर, जास्त नाही आहे तर?
जास्त म्हणजे किती?
आपली एलिजिबिलिटी तरी चेक करावी लागेल ना सर.
हो, पण म्हणजे माझा केव्हाचा हवा आहे तुम्हाला?
हम्म. काय बोललात?
टर्नओव्हर केव्हाचा हवा आहे?
दोन वर्षातला.
हां,
दोन वर्षाचा रिसेंटली.
अच्छा अच्छा, हां मग ठीक आहे.
हा हा.
दोन वर्षांचा मिळून काहीतरी पाचशे कोटी.
हो का? ओके. आपला बिझनेस कोणता आहे सर?
मी हे गोगलगाई एक्सपोर्ट करतो.
काय सर?
गोगलगाई.
असं का?
हां.
कुठे एक्सपोर्ट करतात सर?
काय वेगळ्या वेगळ्या देशांमध्ये.
हा का? कसं आहे मतलब म्हणजे कस कशाद्वारे एक्सपोर्ट करतात सर गोगलगाई?
हां. नाही, ते इथून निघाले की चालत चालत सावकाश सावकाश एकेका देशात पोहोचतात.
हा हा. का मग का मजा घेताय सर?
हां.
का मजा घेताय?
अरे तुम्हीच विचारलं ना काय टर्नओव्हर किती आहे, व्यवसाय काय आहे,
हा, मग विचारलं ना आता काय झालं मग त्याच्यात?
म्हणून तर सांगितलं.
आमचं काम आहे विचारणं.
मी मी आपण सांगायला आलो का? तुम्ही विचारलं म्हणून सांगितलं की मी.
हा, ते झालं, पण I T R करता का बिझनेस तयार?
मग साक्षी मॅडम, साक्षी मॅडम तुम्ही असं कसं बोलता उलट?
मी काही उलट नाही बोललो सर तुम्हाला.
तुम्ही विचारलं म्हणून मी सांगितलं ना.
हा ना, आपल्या बिझनेसचं नाव नाही ना सांगितलं आपण गोगलगाई एक्सपोर्ट करतो म्हणून.
कमी आपण कमी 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 आपण तुम्हाला फोन करून सांगायला आलो.
मी तुम्हाला विचारलं रिक्वायरमेंट आहे का लोनची, तुम्ही काय म्हणता आहे.
हो, मग सांगितलं ना, सांगितलं ना आहे म्हणून.
हा हा. मग मी तुम्हाला डॉक्युमेंट चेकलिस्ट सेंड करते तर सर तुम्ही डॉक्युमेंट सेंड करा, आपण लॉग इन प्रोसेस करून घेऊ.
कुठे सेंड करू? काय काय लागतील डॉक्युमेंट्स?
तुमचा I T R, Aadhaar card, PAN card, bank details.
सगळं आहे.
हा, मी आपल्याला व्हॉट्सअप नंबरवरून हाय करून मग डिटेल्स पाठवते सर चेकलिस्ट, तुम्ही डॉक्युमेंट्स पाठवून द्या.
हां,
मी माझ्या सिनियर्सला विचारते अगोदर गोगलगाईचा एक्सपोर्टचा बिझनेस करतात का म्हणून, लोन करतात का?
बरं. हां, काय प्रॉब्लेम आहे? लोक काय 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 एक्सपोर्ट करतात.
हा ना, पण आता तुम्ही काय म्हणला, तुम्ही तुम्ही काय बोललात, मी स्वतः एक्सपोर्ट करतो. मी मग मी विचारलं तुम्हाला कसं एक्सपोर्ट करता, तर तुम्ही काय बोललात, गोगलगाई चलत चलत जाता.
हां. हो हो.
मग त्याला एक्सपोर्ट करणं थोडी म्हणतात सर.
मग?
नाही ना, तुम्ही नाही ना, एक्सपोर्ट करणं म्हणजे तुम्ही त्यांना एकत्र करणं आणि दुसरीकडे पाठवणं.
अहो हो, एक्सपोर्टच. एक
ते स्वतः जातात मग ते एक्सपोर्ट नसतं ना.
नाही नाही, मी त्यांना आपोआप असंच काही सोडत नाही काही.
हा, मग तुम्ही काय बोलला, ते चलत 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 जातात.
त्यांना पूर्ण त्यांना पूर्ण रस्ता सांगतो मी, कसं कसं जायचं, कुठून जायचं, केव्हा निघायचं, केव्हा थांबायचं.
नाही नाही नाही, त्याला त्याला तर एक्सपोर्ट नाहीत ना म्हणत सर.
नाही नाही, एक्सपोर्टच आहे ना तो. आणि मला त्याच्यानंतर पैसे मिळतात ना त्यांच्याकडून.
हो का?
हो.
बर.
म्हणजे उलट माझा ट्रान्सपोर्टचा खर्च वाचला ना,
हा ना,
नाही का?
हो ना हो ना, बरोबर आहे सर तुमचं.
त्याच्यामुळे फायदा जास्त होतो ना मग.
हम्म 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 हम्म. प्रॉफिट किती आहे सर आपलं ॲन्युअल?
बरोबर आहे ना? काय?
ॲन्युअल आणि मॅम एक मिनिट, कस्टमर से बात करो ना, गोगलगाई को ट्रांसफर कर.
हेलो,
हां, बोला बोला.
हाँ, गुड आफ्टरनून सर, माही बात कर रही हूँ H D F C bank से एज अ सीनियर सर, बोलिए.
अरे आत्ता साक्षी बोलत होती ना मध्ये, तू कुठे घुसलीस?
ओए, नीट बोल, तुला सांगितलंय ना सीनियर बात करते.
मग काय झालं?
काय झालं, काय काय झालं?
मग हिंदीमध्ये हिंदीमध्ये कशाला बोलायचं?
हे पद्धत आहे का तुला बोलायचंय? क्या?
हिंदीमध्ये कशाला बोलायचं? नाव काय तुझं?
तुला जे बोलायचंय ना ते नीट बोल पहिले, बावळट.
हो, पण नाव काय तुझं? नाव काय सांग ना.